श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना केतुदेवांचं जागृत अवस्थेतील गोचर सुरू झालेलं आहे. ते गोचर तुमच्यासाठी किती विशेष ठरणार आहे, तुम्ही काम करताय, तुम्हाला किती विशेष फळे केतुदेव देऊ शकतात याबद्दलची माहिती घेऊयात. केतुदेव हे अंतस्फूर्तीचे कारक ग्रह म्हणून ओळखले जातात. नवग्रह मंडळामध्ये 9व्या नंबरचे ते ग्रह आहेत. ते छायाग्रह म्हणून ओळखले जातात. रवीपासून शनीपर्यंत 7 ग्रह जे आहेत ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये विशेष फरक किंवा विशेष तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन, बदल घडवून देण्यासाठी त्यांच्या महादशा, अंतर्दशा जशा तुम्हाला उत्तमरित्या संमिश्र किंवा उत्तमरित्या फळ देतात, तसेच राहू आणि केतू हे दोन ग्रह जरी छायाग्रह असतील तरी सुद्धा त्यांचा मानवी जीवनावरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो, प्रभाव असतो आणि त्या माध्यमातून ते नक्कीच तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये शुभ आणि अशुभ फळे देत असतात. केतुदेवांचं कार्य काय आहे? कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला सूक्ष्म ज्ञान आकलन करून देणं, प्राप्त करून देणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केतुदेवांवरनं आपण पाहतो कुठल्याही गोष्टीचा शून्य आपण गाठू शकतो का, म्हणजेच कुठल्याही गोष्टीला टोकाची भूमिका आपण घेऊ शकतो का, हे पाहण्यासाठी केतुदेवांचं फळ निश्चित पाहिलं जातं. केतुदेव राशीपत्रिकेतील 12 घरांवरनं कुठल्या घरामध्ये आता सध्या स्थितीमध्ये आहेत आणि तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुम्हाला यश देतील, ते आता पुढे समजून घेऊयात. केतुदेव राशी कुंडलीतील सिंह राशीतनं नवम भावातनं गोचर करत आहे. नववं घर कशाचं आहे? नववं घर हे धार्मिक वृत्ती आपल्यामध्ये आहे का, आपण आध्यात्मिक उपासना करू शकतो का, बैठक करू शकतो का हे पाहतो, भाग्योदय पाहतो, शुभ संकेत पाहतो, जीवनामध्ये छोट्याखानी प्रवासाचे योग, जे धार्मिक तीर्थस्थळांना भेट देण्याचे योग असतात ते पाहतो. मस्त त्रिकोण स्थान म्हणून ओळखलं जाणारं नववं घर आहे. या ठिकाणी सिंह राशीतनं, रविदेवांच्या राशीतनं केतुदेव जागृत अवस्थेमध्ये गोचर करणार आहेत. रविदेवांचा स्वभाव थोडासा तापट आहे, क्रूर आहे, ते क्रूर ग्रह म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये जसे रवी ग्रह प्रखर तेजस्वी आहे, त्यांना कोणी स्पर्श करू शकत नाही, म्हणून ते क्रूर ग्रह म्हणून ओळखले जातात. परंतु त्यांच्या राशीतनं जेव्हा केतुदेव गोचर करतात तर ते नक्कीच तुम्हाला एक विशेष चांगलं फळ देणार आहेत. कारण केतुदेवांची 3 नक्षत्र आहेत, त्यावरती केतुदेवांचा अंमल असतो, प्रभाव असतो. त्या 3 नक्षत्रांचे नावे समजून घेऊ. अश्विनी, मघा आणि मूळ या 3 नक्षत्रातनं केतुदेवांचं जेव्हा गोचर होतं किंवा या 3 नक्षत्रातनं केतुदेव जेव्हा महादशा अंतर्दशा देत असतात त्यावेळेस तुम्हाला विशेष चांगली फळे मिळत असतात. आता सिंहरास ही मघा नक्षत्रातली आहे, त्यामुळे केतुदेव जेव्हा जागृत अवस्थेमध्ये या राशीतनं गोचर करतील त्यावेळेस तुम्हाला धनुराशीच्या जातकांना विशेष चांगली फळे देतील. कारण धर्म त्रिकोण हे शुभस्थान, त्याचबरोबर धार्मिक वृत्ती वाढणं, आध्यात्मिक बैठक वाढणं, या 15 महिन्यात ही चांगली फळे तुम्हाला निश्चित मिळू शकतात. तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय, राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय, समाज हितोपयोगी काम तुमचे आहेत, त्याचबरोबर समाजाच्या शी जोडली जाणारी कामे, काउन्सिलिंग क्षेत्र, मानसोपचार तज्ज्ञ म्हणून, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड या संदर्भातलं काम तुमचं आहे. हे कार्यक्षेत्र म्हणून तुम्ही निवडलंय. या कार्याच्या माध्यमातून तुम्ही अनेक जातकांना त्यांच्या कार्यामध्ये यशस्वी करताय किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन करताय, दिशा देताय. हे चांगलं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे, तर तुमच्यासाठी केतुदेव आता चांगली फळे देऊ शकतात. शुभ संकेत वारंवार तुमच्या जीवनामध्ये घडवून आणू शकतात. केतुदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या आहेत. त्या तीन दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी येतील त्या त्या ठिकाणची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला आता मिळू शकतील. केतुदेवांची पंचमदृष्टी लग्नभावावर येते. लग्नभाव म्हणजे काय? तुम्ही स्वतः, तुम्हाला स्वतःला आत्मज्ञान प्राप्त होण्यासाठी मी कोण आहे, मी कसं काम केलं पाहिजे, माझ्या काय चुका होत आहेत, मी कुठे परिवर्तन केलं पाहिजे, या विचारांपर्यंत घेऊन जाणारी स्थिती आता इथून पुढे 15 महिने आहे. त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्कीच केतुदेव आता तुम्हाला या अंतस्फूर्तीच्या माध्यमातून किंवा विचारांच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत तुम्हाला जवळ घेऊन जाण्याचं कार्य सुद्धा केतुदेव करतील. तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावतील, स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये ठसा उमटवणारं कार्य तुमच्याकडनं करून घेतील, हेही चांगलं फळ मिळतील. त्याचबरोबर केतुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती पराक्रम स्थानावर येते. तिसरं घर हे त्रिकोण स्थान आहे, शुभ स्थान आहे. प्रथम स्थान हे केंद्रस्थान होतं, या ठिकाणी पाचवी दृष्टी आली, चांगली फळे तुम्हाला मिळाली. तसेच त्रिकोण स्थानातील ही सातवी दृष्टी पराक्रम स्थानातील नक्कीच तुम्हाला प्रसिद्धीकडे घेऊन जाईल. तुमच्याकडनं चांगलं काम करणं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी प्राप्त होणं हे चांगलं फळ मिळतं. मीडिया क्षेत्र, काउन्सिलर, युट्यूबर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी चांगली फळे आता मिळू शकणार आहे. त्याचबरोबर सॉफ्टवेअर AI संदर्भातली कामे तुम्ही करता, सॉफ्टवेअर डेव्हलपर तुम्ही असाल तर नक्कीच तुमच्याकडे सुद्धा आता अतिशय उत्तम कामे करण्याची कला प्राप्त होणार आहे केतुदेवांच्या कृपेने. तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील बिझनेस करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तमरित्या चांगली फळे केतुदेव देऊ शकतात. तुमच्या कामातनं तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देऊ शकतात. याचबरोबर प्रवासाचे म्हणजेच नक्कीच तुम्हाला या दरम्यान अनेक प्रकारे प्रवासाचे शुभ संकेत आहेत. या प्रवासाच्या माध्यमातून तुम्हाला मनस्वास्थ्य, आनंद हे तर मिळणारच आहे, परंतु तुम्ही ज्या कार्यासाठी प्रवास करणार आहात त्या कार्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिद्धता प्राप्त होऊ शकते, असे सुद्धा चांगलं फळ आता मिळू शकतं. तिसरं घर हे तुमच्या भावंडांना दर्शवतं, मित्रमंडळींना दर्शवतं, कामातील कलिग्स मंडळींना दर्शवतं. त्यामुळे या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही त्रस्त असाल, तुम्हाला भावंडांचं सौख्य नाहीये, मित्रमंडळी, कलिग्स यांचे सुद्धा सहकार्य नाहीये, तर नक्कीच आता ते मिळू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही सुखी होऊ शकता. हेही चांगलं फळ आता केतुदेव देतील. केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती पंचम भावावर येते. पाचवं घर संतती सौख्याचं आहे, प्रणयाचं आहे आणि त्याचबरोबर पाचवं घर हे शिक्षणाचं आहे. या दरम्यान तुम्हाला आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गूढ ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड हे शिकायचं असेल नक्की आता ऍडमिशन घेऊ शकता. तुम्हाला त्यातलं ज्ञान प्राप्त होणार आहे, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये पारंगत होऊ शकता, हे चांगलं फळ मिळेल. त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅब किंवा तुम्ही CID या विभागामध्ये काम करता, पोलीस खात्यामध्ये तुमची नोकरी आहे, त्याचबरोबर तुम्ही देशासाठी सैन्य दलामध्ये काम करता, वैमानिक तुम्ही आहात किंवा वैज्ञानिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करता, तर नक्कीच तुमच्याकडनं डीप रिसर्च होऊ शकतो आणि त्या माध्यमातून अनेक चांगले उत्तमरित्या तुम्ही देशासाठी किंवा चांगल्या पद्धतीने काम करू शकता. यासाठी तुम्हाला आता केतुदेव प्रभावित करतील, शुभ आशीर्वाद देणार आहेत. त्याचबरोबर आता या दरम्यान तुम्हाला काही नवीन करायचंय, काही लेखन करायचंय किंवा काही नवीन पुस्तकं प्रकाशित करायचे, असे लेखक वृंदांना शुभ संकेत आता या दरम्यान येतील. याचबरोबर तुम्ही न्यायाधीश म्हणून काम करता, न्यायदानाचं कार्य तुमच्याकडे आहे, ज्ञानदानाचं कार्य तुमच्याकडे आहे, तुम्ही शिक्षक वृंद असाल तर नक्कीच तुमच्यासाठी उत्तम कार्य होणार आहे. त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये, चिकित्सा विभागामध्ये तुम्ही काम करता, पोटाचे तज्ज्ञ डॉक्टर तुम्ही आहात, संदर्भातील तुमचं शिक्षण झालेलं आहे, PhD झालेली आहे आणि तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त होत नव्हतं, आता तुम्हाला नावलौकिक प्राप्त होऊ शकतं. हे सुद्धा राशीफळानुसार शुभग्रहमान तुम्हाला आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये जो वर्ग काम करतो त्यांना मी सांगू इच्छिते, तुमच्याकडनं समाजाची सेवा अधिकाधिक आता घडणार आहे. तुमच्या कामामुळे नक्कीच तुम्हाला एक उत्तम डॉक्टर म्हणून ओळखले जाणारे, प्रसिद्धी मिळणारे संकेत आता मिळू शकतात. त्यामुळे नक्की तुम्ही आता काय करायचं आहे, देवांचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर रोज सिंह राशीतनं केतुदेव गोचर करतायत, सूर्याला अर्घ्य देणं सुरू करा. रोज सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे तुमची प्रतिभा वाढेल, तुमचं कामातलं कौशल्य वाढेल. प्रत्येक काम करताना तुमच्या वाणीवरती किंवा तुमच्या बोलण्यावरती, व्यक्तिमत्वामुळे इतर लोकांवरती चांगला प्रभाव निर्माण होऊ शकतो, हे चांगलं फळ मिळू शकतं. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये हळदी कुंकू आणि एक पांढरं फूल अर्पण करा, ज्या माध्यमातून केतुदेव तुम्हाला अधिक चांगले प्रसन्न होऊ शकतील. याबरोबरच दररोज किंवा आठवड्यातनं एकदा तुम्हाला नवग्रह मंदिरात दर्शनास जाणं फार गरजेचं आहे. त्या माध्यमातून केतुदेवांची शुभ फळे अधिकाधिक मोठ्या प्रमाणात तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला करायचे आहे ती म्हणजे केतुदेवांचं नामस्मरण जसं तुम्ही करणार आहात तसेच गोरगरिबांना अन्नदान करत चला. त्या माध्यमातून सुद्धा केतुदेव हे प्रभावित होतात आणि त्या माध्यमातून केतुदेव तुम्हाला चांगली फळे देऊ शकतात. तर आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना केतुदेवांची शुभ फळे कशा पद्धतीने मिळणार आहेत, किती मोठ्या प्रमाणात मिळणार आहेत हे आपण आता समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.